साहेबांना दोन शब्द बोलायला. chhatrapati shivaji maharaj की जय भवानी, जय शिवाजी. तुमचं
मागून घ्या ना तुम्ही, थोडं
तुम्ही जरा मागे.
मागवा तुम्ही.
आणि जागेचे जे काही ठराव आणि बाकी डॉक्युमेंट आपण उद्या उद्या परवा बसून सीओंना बोलू आणि त्याच्यामधून त्याचा मार्ग काढू.
नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथील श्री परमेश्वर मंदिराच्या प्रांगणात शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त chhatrapati shivaji maharaj यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण मोठ्या थाटात मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर dr ankush devsarkar, हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबुराव कदम कोहळीकर, डॉक्टर श्रीकांत पाटील, योगीराज प्रभू महाराज, शिवसेना जिल्हाप्रमुख कृष्णा पाटील अष्टीकर, doctor Rajendra Wankhede, doctor Dilip Mane, doctor Ganesh Kadam, doctor Digambar Wankhede, भाजपाच्या प्रदेश सरचिटणीस सौ रजनी पाटील, कविता झाडे, पुष्पा शिंदे, आशा शिंदे आदींसह अनेक मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी dr ankush devsarkar म्हणाले की आजचा तरुण व्यसनाधीनाकडे आकर्षिला जात आहे, हे कुठेतरी थांबले पाहिजे. आपण समाजाचे काही देणे लागतो हा विचार डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी काम केले तर समाजात दुराचार निर्माण होणार नाही. आपण सर्वजण छत्रपती शिवरायांचे वारसदार असून एकजुटीने समाजातील वाईट चालीरीती नष्ट करण्यासाठी आपली बुद्धी झिजवावी, असे आवाहनही त्यांनी जयंती सोहळ्यात उपस्थित झालेल्या युवकांना केले. प्रथमतः शहरातील मुख्य कमानीजवळील chhatrapati shivaji maharaj चौक फलकाचे पूजन पुष्पहाराने मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कमानीपासून ते कार्यक्रम स्थळापर्यंत पायी यात्रा काढण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते chhatrapati shivaji maharaj यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीसाठी आणण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर फटाक्याच्या आतिषबाजीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण झाल्यानंतर शहरातील मुख्य रस्त्याने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यात युवकांनी डोक्यावर फेटा बांधून हाती भगवा ध्वज, प्रभू श्रीराम, शिवाजी महाराज व अफजल खानाचा वध करतानाचे छायाचित्र घेऊन डीजेच्या तालावर डान्स केला. मिरवणुकीचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. येथील साई कलेक्शनच्या वतीने पुष्पवृष्टी करून तर शहरातील महिला मंडळींनी घरासमोर रांगोळी काढून मिरवणुकीचे स्वागत केले. तसेच वर्धमान मेन्स वेअरच्या वतीने मिरवणुकीत सामील झालेल्या युवकांना थंड मठ्ठा वितरित करून शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने शिवप्रेमी युवकांनी मिरवणुकीत सहभाग घेऊन जय भवानी जय शिवाजी नामाचा जयघोष केला. जयंती सोहळा शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या पदाधिकारी व सर्व सदस्य आणि गावातील तरुण युवकांनी परिश्रम घेतले.
आणि मंदिरावर कळस ठेवला, अशा महान पुरुषांना मी नतमस्तक आठवण करतो. या आठवणीचं मुख्य उद्देश एकच आहे की आपल्या आचरणात, आपल्या विचारात आणि आपल्या मनात आणि आपल्या मनगटात सुद्धा chhatrapati shivaji maharaj हे वसा.
आज या ठिकाणी जो आमच्या सर्व अश्वारूढ पुतळा असा त्या ठिकाणी मिरवणुकीसाठी आणला आणि त्या पुतळ्याला सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांना सहकार्य केलं. मी सगळे सहकार्य करणाऱ्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो आणि कायमस्वरूपी पुतळा हिमायतनगर शहरामध्ये त्यांच्या मदतीनं पुढाकार घेऊन आपण त्या ठिकाणी निश्चित लवकरच त्या पुतळ्याच्या कामात जे काही परमिशन असतील त्याची आपण शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेव्हा अफवेचं आपण सत्यात रूपांतर आम्हाला करून देण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलात, त्याबद्दल तमाम शिवभक्ताच्या वतीने आमचं आम्ही पुनश्च एकदा स्वागत करतो आणि आभार मानतो. कारण की आम्हाला मान्य माहिती आहे की आम्ही आपल्याकडे वेळोवेळी जी जी मागणी केलेली आहे ती ती मागणी आम्हाला तुम्ही पूर्ण करून दिली आहे. तसेच तमाम सर्व नेते मंडळी सुद्धा आपल्याला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे आणि सगळ्यांच्याच मदतीने आणि प्रथमतः सर्व गावकऱ्याच्या वतीने आम्ही पुन्हा एकदा आपला आभार मानतो आणि असंच सहकार्य आपल्या यानंतरही ठेवा अशी विनंती करतो. आणि
शिवाजी महाराज की. ज्यांना हात आहे त्यांनी हातवर करू नका, सर्वांनी वर नाही, खालते फक्त. हा. शिवाजी महाराज की जय. ही कंकाळी पूर्ण या वाढोणा नगरीमध्ये गेली पाहिजे. अखंड हिंदुस्थानाचे कैवारी माझा जाणता राजा शिवछत्रपती. आज या मातीमध्ये आपण या महाराष्ट्रामध्ये जर ताट मानेनं उभे आहोत तर त्याला एकच कारण आणि ते म्हणजे राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्याला सांगितला जात नाही. आपल्याला फक्त शिवाजी महाराज सांगितल्या जातात. कसे सांगितल्या जातात? शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला, आग्र्यातून सुटका झाली, शाहिस्तेखानाची बोटं कापली, हा इतिहास आपल्याला सांगितला जातो, परंतु खरा इतिहास आपल्याला सांगितलेला नाही. अरे ज्या राजांनी राष्ट्रमाता जिजाऊंना सती जाण्यापासून वाचवलं, हा इतिहास आपल्याला सांगितला जात नाही. पहिली सतीची प्रथा बंद जर केली असेल तर माझ्या राजांनी केलेली आहे. जिजामातांना सती जाऊ दिलेलं नाही. chhatrapati shivaji maharaj निसर्गप्रेमी होते, पर्यावरणाचे प्रेमी होते, वृक्ष लावायचे, आपण वृक्ष तोडतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्याला सांगितला जात नाही. फक्त आपण शिवाजी महाराज की जय इथपर्यंत आपण त्यांना आपल्यामध्ये बांधून ठेवलेला आहे. त्यांचा इतिहास बघा, त्यांचा इतिहास कसा होता, त्यांचा मावळा कसा होता. आजकालची तरुण बघा, तोंडामध्ये मावा आहे, त्या गाडीवरती फोटो आहे, त्यांचा अपमान आहे, कुठलाही तो महापुरुष असो. ही एक दुःखाची गोष्ट आहे. आपण जयंती काढतो, त्याच्या पुढे डीजे लावतो, नाचतो. छत्रपतींच्या काळात इथला महाराष्ट्र कसा होता, इथली माणसं कशी होती, ज्यांनी आपल्या रक्ताचं पाणी हाडाचे मणी करून हा संपूर्ण स्वराज्य. शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधकही नव्हते, हे प्रथमतः ध्यानात ठेवा. कारण त्यांच्या सोबत राहणारे अनेक मुसलमान सुद्धा राजांच्या सोबत होते. जो मदारी होता, सेवा करणारा. शिवाजी महाराज विरोधात कोणाच्या होते? जे दुष्ट प्रवृत्तीचे लोक होते. या भारतामध्ये APJ Abdul कलामही झालेत आणि कसाबही झाला. बारूद एकच आहे, फक्त उपयोग कसा करायचा हे प्रत्येकाने ठरवायचं आहे. APJ Abdul Kalam तीच मशाल आज त्या मिसाईलच्या माध्यमानं कुठपर्यंत गेलेली आहे, खूप दूर गेलेली आहे. आणि म्हणून बांधवांनो, ज्या वेळेला आपण इथे जगत असतो, वागत असतो, हा इतिहास खूप महत्वाचा आहे. खरं तर या मंचावरती सर्व आयडॉल मंडळी आहे. प्रत्येकजण आपल्या क्षेत्रामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अनेक संशोधनकार, अनेक इतिहासकार जे लिहून थकलेले आहेत, परंतु खरा इतिहास आपल्यापासून लपवला जातो. आपल्याला भांडण आणि तंटे यामध्येच आपण रममाण होत असतो, एकमेकांची डोकी फोडतो आपण. बंधूंनो, शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या हृदयाशी साठवून ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे विचार ज्या वेळेला आपण अंमलात आणू त्यावेळेला खरंच आपल्याला अभिमान असेल की मी या छत्रपती राजांची जयंती साजरी केलेली आहे. या वाढोणा नगरीमध्ये या सर्वांनी आमंत्रित केलं, या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी पुढील जो सोहळा होईल त्या सोहळ्यासाठी आम्ही निश्चितच सर्वजण या ठिकाणी येऊ असं आश्वासन देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपण बघतो की 19 फेब्रुवारीला पूर्ण भारत देशात किंबहुना पूर्ण जगामध्ये शिवजयंती साजरी होते आणि आज आपल्या हिमायतनगरमध्ये मोठ्या उत्साहानं शिवजयंती साजरी होत आहे. आणि मला मुद्दामून आपल्याला सांगावं वाटते की ही शिवजयंती आपण साजरी का करायची, यामधून आपल्याला काय बोध घ्यायचा किंवा महापुरुषांच्या जयंती आपल्याला का साजऱ्या करायच्या असतात, त्याचं महत्वाचं कारण असं आहे की त्यांचे विचार आपल्याला पुढे न्यायचे असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्याला पुढे न्यायचे असतात, म्हणून आपण शिवजयंती साजरी करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांची जी लढाई होती ती कोणत्या विशिष्ट धर्म किंवा जातीविरुद्ध नव्हती. आताच बापूंनी आपल्याला सांगितलं की त्यांनी अफजल खानाचा वध केला, शाहिस्ते खानाची बोटे कापली, परंतु त्यांची लढाई खऱ्या अर्थानं होती ती समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध होती, ती कोणत्या विशिष्ट जातीच्या विरोधात नव्हती. त्यामुळं आपण त्यातून एक शिकायचं आहे की आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना या शिवजयंतीमध्ये उत्साहानं सहभागी करायचं आहे. फक्त हे शिवजयंती म्हटलं की मराठ्यांची जयंती आहे असं म्हणून चालणार नाही. आणि खऱ्या अर्थानं जर आपल्याला शिवजयंती साजरी करायची असली तर सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चाललं तर ती आपल्याला खऱ्या अर्थानं शिवजयंती ठरेल. आजच्या काळामध्ये आपण बघतो, आणि मला विशिष्ट म्हणून एक डॉक्टर म्हणून सांगावंसं वाटते, एक डॉक्टर म्हटल्यानंतर आम्ही कोणती जात धर्म पाळत नाही. आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रितपणे सोबत घेतो आणि सोबत चांगल्या पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये आम्ही ट्रीटमेंट करत असतो. जात फक्त राजकारण्यांनी निर्माण केलेली असते, त्यामुळं ते आपण कधी आपण ते जात मानायची नसते. फक्त आपल्याला एकच धर्म मानायचा असतो, तो मानव धर्म मानायचा असतो. आणि मी प्रॅक्टिस करताना बघत आलेला आहो, मला मुद्दामून 2-3 विषयावर आपल्याला बोलावंसं वाटते. महत्वाचं म्हणजे आरोग्य. माझ्या हॉस्पिटलमध्ये मी बघतो की 25 वर्षाच्या मुलाला साहेब लिव्हर सिरोसिस झालेला आहे, 20व्या वर्षी हार्ट अटॅक आलेला आहे. म्हणजे इतक्या कमी वयामध्ये हार्ट अटॅक, पॅरालिसिस आणि असे गंभीर आजार होत आहेत. त्याचं कारण काय आहे तर व्यसनाधीनता आहे. आणि आपल्याला जर खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी करायची असली तर आपल्याला सर्वांनी आज संकल्प करायचा आहे की आपल्याला निर्व्यसनी राहायचं आहे, तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खऱ्या अर्थाने साजरी केली असं आपल्याला म्हणावे लागेल. दुसरं महत्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते शिक्षणाबद्दल. मी एक सामान्य कुटुंबातला एक माणूस डॉक्टर झालो, त्याचं कारण काय? कारण माझ्या आई वडिलांनी माझ्या शिक्षणावर लक्ष दिले आणि या या जयंती महोत्सवाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आज संकल्प करा की आपल्या मुलांना शिकवू, त्यांना व्यवसाय, चांगल्या व्यवसायात लावू, त्यांची स्वतःची प्रगती कशी होईल याकडे आपण लक्ष देऊ. हेच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी केल्यासारखे होईल. तिसरी महत्वाची गोष्ट मी सांगतो की राजकारणाबद्दल मी सर्वांना सांगतो की राजकारण फक्त निवडणुकीपुरतंच मर्यादित ठेवा, आपसामध्ये जास्त मतभेद होऊ देऊ नका. कारण आम्ही मंचावर बसलेले आहेत. आता जय श्रीराम आमचे सहकारी म्हणले आणि वेगवेगळ्या पक्षाचे सर्वजण आम्ही बसलेलो आहोत. कधी कोण इकडे तिकडे जाईल तुम्हाला तर सांगता, आपल्याला माहित आहे, सांगता येत नाही. त्यामुळं तुम्ही आपसामध्ये मतभेद होऊ देऊ नका, आपसामध्ये प्रेम ठेवा आणि आपला आणि आपल्या गावाचा विकास कसा होईल याकडे लक्ष द्या. तुम्हाला सांगतो, मी 4 महिन्यापूर्वी आपले लोकप्रिय आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या गावी गेलो आणि त्यांचं गाव बघितलं. त्यांच्या गावाचं खरंच आदर्श घेण्यासारखं आहे. राजकारण म्हणून नाही किंवा मित्र म्हणून नाही, पण त्यांचं गाव खरोखर बघण्यासारखं आहे. उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस 45 डिग्री टेम्परेचर होतं, तापमान होतं, त्यावेळेस त्यांच्या गावात जाणारा रस्ता आणि बाजूची झाडं हिरवेगार होती आणि अतिशय सुंदर असं गाव त्यांनी निर्माण केलं. आणि असा एक राजकारण म्हणून नाही, काही आदर्श घ्यायचा असतो आणि आपला विकास तर करायचाच असतो, पण आपल्या गावाचा आणि आपल्या सर्वांचा जर विकास करायचा, आपण जर आजच्या शिवजयंतीच्या दिवशी निश्चय केला तर आपण खऱ्या अर्थानं शिवजयंती ही साजरी केल्यासारखी होईल असं मी तुम्हाला सांगतो.
आभारी आहे आणि असंच सहकार्य आम्हाला याही पुढे आपल्याकडून लाभेल, आम्ही हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि मंचावरील मान्यवरांकडून एक अपेक्षा व्यक्त करतो की आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी झालाय, पण पुढच्या वर्षी होणारी शिवजयंती ती अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्याने होईल अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी आम्ही थांबतोय. आणि ती या ग्राउंडमध्ये इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाने साजरी होणार आहे, कारण की याच वर्षी खऱ्या अर्थानं आपल्याला त्याची तारीख घ्यायची होती, परंतु तारीख त्यांची एक वर्ष समोर बुक असल्या कारणाने आपल्याला पुढच्या वर्षीची 4 मार्च 2025 ही तारीख भेटलेली आहे. इंदुरीकर महाराजांची कीर्तन सेवा आणि छत्रपतींचं आगमन सोहळा हा दोन्हीचा योग आपल्या माध्यमातून एकत्रित यावा हीच आम्ही आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण chhatrapati shivaji maharaj यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं जे की आपण मिरवणुकीसाठी आणलेलं आहे याचं लोकार्पण जाऊन या ठिकाणी करायचं आहे. शिवाजी महाराज की. सोहळा आपल्या या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व तमाम शिवभक्तांना विनंती आहे की आम्हाला माहिती आहे की आपण आतुरतेने ज्याची वाट बघत होतो, पुतळ्याचं लोकार्पण सर्व मान्यवरांच्या या ठिकाणी झालेलं आहे.
ग्रामस्थांच्या वतीने माननीय आमदार साहेबांना काही निवेदन द्यायचं आहे, त्यांचं आपण निवेदन स्वीकारायचं आहे. त्या डीजेवर, राजाच्या नावाच्या गाण्यावर आपल्याला एक डान्स करायचा आहे. सर्व शिवभक्तांना विनंती आहे की आपण डीजेकडे जायचं आहे. सर्व शिवभक्तांनी डीजेच्या समोर जायचं आहे. एक
Suresh, Suresh.
महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की. हातावर घेऊन नाचायचं, हातावर घेऊन.
आवाज, आवाज, आवाज! chhatrapati shivaji maharaj की.
KS Solapur, Solapur.
अरे, हिमायतनगरची पब्लिक थकायचं नाही.
जशी पीक तशी टाळी वाजवायची सर. टाळी, टाळी, टाळी.